नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी तुमचं मनापासून स्वागत करतो. बहुतेक पुरुषांचा स्वभाव म्हणजे घरच्यांना लाथाबुक्क्या आणि बाहेरच्यांना पायघड्या पद्धतीचा असतो. अजित पवार देखील त्यातलेच एक. म्हणजे त्यांनी जर सुनेत्रा पवारांचं ऐकलं असतं तर त्यांचं घर वेगळ्या पद्धतीनं घडलं असतं. त्यांनी काका शरद पवारांचं सांगणं म्हणणं ऐकलं असतं तर आज जी त्यांची अवस्था झालेली आहे, दैन्यावस्था झाली आहे, ती त्यांची कधीही झाली नसती. पण दादांनी घरच्यांना लाथाबुक्क्या आणि बाहेरच्यांना पायघड्या घातल्या. मित्रांनो, शरद पवार त्यांना कायम सांगायचे की अजित, तू व्यक्तिगत मोहाचा फारसा विचार करू नको. जे काय मिळवतो त्यातलं बरंचसं बाहेर वाटणं गरजेचं असतं, आवश्यक असतं, तरच माणूस नेता म्हणून मोठा होतो. पण दादांना व्यक्तिगत स्वार्थाशिवाय कधीही फारसं राजकारण सुचलं नाही आणि आज नेमकी त्यांची तीच अवस्था झाली आहे. म्हणजे शरद पवारांना त्यांनी पाठ दाखवली, वेळोवेळी फसवलं, अडवणूक केली, रुसवे फुगवे केले, त्यातून ते एकदा नव्हे चक्क दोन वेळा बाहेर पडले. आणि आज त्यांनी ज्या शरद पवारांसमोर, ज्या काकांसमोर, वडीलधाऱ्यांसमोर नतमस्तक होणं गरजेचं होतं, तेथे त्यांनी पाठ फिरवली आणि या दिवसामध्ये त्याच शरद पवारांची जागा अजितदादांच्या बाबतीत आता अमित शहा यांनी घेतलेली आहे. म्हणजे अमित शहा उभा राहा म्हणाले तर दादा उभे राहून उड्या मारायला लागतात, आता निघा म्हणाले तर अजित पवार धावायला लागतात. जरा चेहऱ्यावर स्माईल हवं म्हटलं तर अजित दाबा दादा मोठमोठ्यांदा हसायला लागतात. थोडक्यात काय, तर अमित शहांनी सांगायचा अवकाश की दादा ते लगेच मान्य करतात. हेच त्यांनी, हीच भूमिका त्यांनी नेमकी काकांच्या बाबतीत घ्यायला हवी होती. आणि त्यातूनच या दिवसामध्ये अजित पवारांचा एक फूल दो मालीमधला बलराज साहनी झाला आहे. एक फूल दो माली या जुन्या सिनेमात साधनाला, म्हणजे त्या सि चित्रपटाची जी नायिका असते साधना, तिला संजय खानकडून लग्नाआधी दिवस जातात आणि ते लग्न होत नाही.
संजय खान कुठेतरी निघून जातो आणि तिच्या अनारोस मुलाला शेवटी बलराज साहनी आपलं नाव देतो आणि साधनाची इज्जत त्यातून वाचते. मित्रांनो, पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान भारतीय जनता पक्ष आणि अजित पवारांचं याच पद्धतीचं नातं होतं. म्हणजे सुनील तटकरे वगळता त्यांचे जे इतर चार पाच उमेदवार त्यांच्या पक्षाच्या वतीनं लोकसभेला उभे होते त्यातला एकही त्यांचा नव्हता. किंबहुना त्यांना उमेदवारी देण्यापूर्वी शिवाजीराव आढळराव पाटलांसारखे काही उमेदवार तर चक्क त्यांचे राजकीय शत्रू होते, त्या दोघांमध्ये हेवेदावे होते. पण अजितदादांवर ही वेळ आली, त्यांचा बलराज साहनी झाला. भारतीय जनता पक्षानं त्यांच्या नावानं उमेदवार उभे केले, बदनामी अजितदादांची झाली आणि वास्तविक उमेदवार हे महायुतीचे पडले. विशेषतः भारतीय जनता पक्षाचं त्यात मोठं नुकसान झालं. पण अजितदादा यांनी जी भूमिका घेतली ती चुकीची नाही. आधी त्यांनी पवारांचं ऐकलं नाही म्हणून राजकीय नुकसान करून घेतलं. त्यानंतर त्यांनी या दिवसामध्ये भारतीय जनता पक्ष विशेषतः अमित शहा यांचं नेतृत्व मान्य केलेलं आहे. किमान त्या अमित शहा किंवा देवेंद्र फडणवीस फडणवीस यांच्यासारख्या सच्च्या मित्राला या दोघांनाही अजितदादांनी जर शरद पवार पद्धतीनं ट्रीटमेंट दिली नाही, भूमिका घेतली नाही, तर अजितदादांचा नक्कीच त्यात मोठा राजकीय फायदा झाल्या वाचून राहणार नाही. मी आणि शरद पवार जेव्हा गप्पा मारत असो तेव्हा कोपऱ्यात एक तरुण उभा असायचा आणि ते होते अजित पवार. अजित पवार यांना फार पूर्वीपासून मी ओळखतो. सुरुवातीला ते त्या विचित्र लेंगा झब्बा ज्या पद्धतीने घालायचे, मला त्या मराठी सिनेमातला एक जुना खलनायक होता राजशेखर, त्याची नेहमी आठवण यायची. त्याच पद्धतीनं अजितदादांच्या देखील अगदी बारीक मिशा असायच्या.
अजितदादांचा मला अगदी सुरुवातीपासून अभ्यास आहे. त्यामुळेच अजितदादांनी यापुढे मित्र देवेंद्र फडणवीस आणि ज्यांना त्यांनी या दिवसात राजकीय गुरु मानलेला आहे तो भारतीय जनता पक्ष आणि मोदी शहा यांची साथ संगत सोडू नये, अन्यथा त्यांचा देखील लांडगा आला रे आला पद्धतीनं शरद काका होईल. आणि एकदा का तुमच्याविषयी राजकारणामध्ये अविश्वास निर्माण झाला तर तुमची अवस्था जळगावच्या सुरेशदादांसारखी होते, तुम्ही राजकारणातून बाहेर फेकले जाता. शरद पवारांची गोष्ट वेगळी होती, ते स्वावलंबी होते, फार वेगळ्या पद्धतीचे ते नेते आहेत. त्यांच्या त्यांची राजकीय बरोबरी दूरदूरपर्यंत अजित पवारांना करणं शक्य नाही. आता ती वेळ निघून गेली आहे. तो विश्वास, ती ताकद अजितदादांना मिळवता आली नाही. संधी होती पण ती हुकली, त्यांनी गमावली. त्यामुळे या दिवसामध्ये निदान पुन्हा एकदा राजकीय वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी दादांनी उगाचच आपल्याविषयीचा गैरसमज निर्माण होईल, विश्वास विश्वासार्हतेला तडा जाईल या पद्धतीची भूमिका घेता कामा नये. अर्थात मी जे तुम्हाला म्हणालो तेच झालं की एकनाथ शिंदे पद्धतीनं जर त्यांनी मी कुठल्याही बाहेरच्या उमेदवाराला माझ्या पक्षातून स्थान देणार नाही अशी कडक भूमिका घेतली असती तर अजितदादांची हकनाक बदनामी झाली नसती. पण भारतीय जनता पक्षासाठी काहीही करण्याची भूमिका त्यांनी या दिवसात घेतल्यामुळे अजितदादांना पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत नक्कीच बदनामी सहन करावी लागलेली आहे. म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील यांचा आणि त्यां अजितदादांचा किंवा त्यांच्या राष्ट्रवादीचा दुरान्वये देखील संबंध नाही. उलट मी तुम्हाला म्हणालो की राजकीय दुश्मनी वरून अजितदादांचे जे कट्टर प्रतिस्पर्धी या दिवसातले आहेत ते एकनाथ शिंदेंच्या राष्ट्रवादीचे शिवाजीराव आढळराव पाटील. पण केवळ भारतीय जनता पक्षाच्या सांगण्यावरून याच अजितदादांनी भूमिका बदलली आणि त्यांनी शिवाजीराव आढळराव पाटील या पराभूत होणाऱ्या उमेदवाराला आपल्या पक्षातर्फे लोकसभा निवडणूक लढवण्यास परवानगी दिली.
अजित पवारांना नेमकं आणि नक्की माहीत होतं की सुप्रिया सुळे आणि काका यांच्या फेवरेबल त्या बारामती लोकसभा मतदारसंघात वातावरण आहे, आपल्याविषयीचं वातावरण दूषित आहे, आपला उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडून आणणं कठीण आहे. पण तेथेही नेमकं तेच घडलं. भारतीय जनता पक्षाला हा प्रयोग राबवायचा होता, त्यांना तो चान्स घ्यायचा होता. मोदी लाट आणि अजित पवारांची मेहनत या भरवशावर त्यांना सुप्रिया सुळे यांना पराभूत करायचं होतं आणि त्यातूनच अजितदादांच्या पत्नीचा सुनेत्रा पवारांचा राजकीय बळी देण्यात आला. अन्यथा जर आपल्या भूमिकेवर शिंदे पद्धतीनं अजितदादा ताठ भूमिका घेऊन मोकळे झाले असते तर चित्र नक्कीच वेगळं दिसलं असतं. गाव करून गेलं आणि अनावरस पोर एखाद्या गरिबाच्या झोळीत टाकलं, त्या पद्धतीची अवस्था तिकडे परभणीमध्ये देखील अजितदादांची करण्यात आली. म्हणजे महादेव जानकरांशी अर्थार्थी संबंध नाही, पण पुन्हा तेच भारतीय जनता पक्षाच्या सूचनेवरून, विनंतीवरून, सांगण्यावरून, आज्ञेवरून महादेव जानकरांना अजितदादांनी उमेदवारी दिली आणि तेथे देखील पराभवाचं खापर न कळत अजितदादांवर फोडण्यात आलं. आश्चर्य म्हणजे राणा जगजितसिंह पाटील भारतीय जनता पक्षाचे आमदार, पण त्यांच्या पत्नी अर्चना पाटील यांची देखील त्याच पद्धतीनं निवड करण्यात आली. म्हणजे अर्चना पाटलांना अजितदादांच्या राष्ट्रवादीमधून उमेदवारी देण्यात आली आणि त्या देखील पराभूत झाल्या. थोडक्यात काय तर एकमेव सुनील तटकरे हे ते हे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे खऱ्या अर्थानं अधिकृत उमेदवार होते आणि त्या ठिकाणी अजितदादांनी त्यांच्या पक्षाची ताकद दाखवून दिली. सुनील तटकरे मागच्या वेळेला थेट मोदी लाट असताना बत्तीस हजार मतांनी निवडून आले होते आणि यावेळी मोदी लाट नसताना, वातावरण विरोधात असताना तिकडे उद्धव ठाकरे यांनी अतिशय स्वतःसाठी अतिशय महत्त्वाची अशी निवडणूक ही भूमिका घेत त्यांनी अनंत गीते यांना ताकद दिली होती आणि त्या ठिकाणी देखील अजितदादांच्या लाडक्या सुनील तटकरे यांनी शिवसेनेच्या उमेदवाराचा चक्क ब्याऐंशी हजार मतांनी पराभव केला. म्हणजे अजितदादांच्या नावानं केवळ एक उमेदवार होता आणि तो मोठ्या फरकानं निवडून आला. इतर जे सारे उमेदवार पराभूत झाले त्याचं खापर अजितदादांच्या माथी फोडण्यात आलं, पण ते भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते. मित्रांनो, हरकत नाही, अजितदादांचं हे झालेलं राजकीय नुकसान उद्या त्यांना फायदा देणार आहे. जर याच पद्धतीनं त्यांनी काकांचं ऐकलं असतं, त्यांची आज्ञा मानली असती, त्यांच्या शब्दाबाहेर ते गेले नसते, तर तेथे अजित पवार अधिक मोठे झाले असते. पण माणूस चुकत असतो. यावेळी तरी निदान अजितदादांनी ही जी नमती पड पडती भूमिका घेतली आहे ती कंटिन्यू ठेवावी आणि राज्यातल्या जनतेचा तसंच भारतीय जनता पक्षाचा त्यांनी विश्वास संपादन करावा आणि पुन्हा एकदा आपलं नेतृत्व कसं आगळं वेगळं हे सिद्ध करून मोकळं व्हावं. तूर्त तेवढेच मित्रांनो, नमस्कार.